आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पंधरा हजार रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी अभियंता निलंबित. मानवत तालुक्यातील कोल्हा येथील एका शेतकऱ्यांच्या शेतातील विद्युत रोहित्र बंद पडल्याचा अहवाल देण्यासाठी लाचेची मागणी करून कंत्राटी तंत्रमार्फत पंधरा हजार रुपये स्वीकारल्याच्या प्रकरणात नांदेड परिमंडळाचे मुख्य अभियंता अनिल डोये यांनी महावितरणचे कनिष्ठ अभियंता मोहम्मद तलहा मोहम्मद हिमायत यास दिनांक सत्तावीस नोव्हेंबरपासून सेवेतून निलंबित केले आहे. शेतीच्या जलसिंचनाकरिता विद्युत मोटार असून त्याचा शेतात जलसिंचन करण्यासाठी विजेची आवश्यकता असल्याने विद्युत रोहित्र बंद असल्याचा अहवाल वरिष्ठ कार्यालयास सादर करण्यासाठी संबंधित तक्रारदार शेतकऱ्याने दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी कनिष्ठ अभियंत्याची भेट घेतली. यावेळी त्याने अहवाल देण्यासाठी वीस हजार रुपये लागतील असे सांगितले व तडजोडी अंती पंधरा हजाराची मागणी करून ही रक्कम बाह्यस्रोत कंत्राटी तंत्र तज्ज्ञ महेश शिवरुद्र कोल्हेकर यांच्याकडे देण्यास सांगितले. यावरून कनिष्ठ अभियंत्याने लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले होते. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्याने दिलेल्या फिर्यादीवरून कनिष्ठ अभियंता मोहम्मद तलहा मोहम्मद हिमायत आणि कंत्राटी तंत्रज्ञ महेश शिवरुद्र कोल्हेकर यांच्याविरुद्ध मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलेला असून दिनांक सत्तावीस नोव्हेंबरला रात्री अटक केली होती. हा प्रकार महावितरण कर्मचारी सेवा नियम दोन हजार पाचमधील तरतुदीनुसार गंभीर स्वरूपाचे असून याकरिता कनिष्ठ अभियंतास कंपनीच्या सेवेमध्ये राहू देणे कंपनीच्या कामकाजास व हितसंबंधास बाधा असणारे आहे. यामुळे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ कर्मचारी सेवा नियम कायद्यान्वये प्रदान केलेल्या अधिकारानुसार नांदेड परिमंडळाचे मुख्य अभियंता अनिल डोये यांनी त्या कनिष्ठ अभियंत्यास सेवेतून निलंबित केले आहे. राज्य टेबल टेनिस स्पर्धेत परभणी जिल्ह्यास चार पदके. महाराष्ट्र राज्य टेबल टेनिस असोसिएशन व पुणा जिल्ह्याच्या वतीने बालेवाडी दोन ते सहा डिसेंबर दरम्यान पार पडलेल्या राज्य अजिंक्य टेबल टेनिस स्पर्धेत परभणी जिल्हा टेबल टेनिस असोसिएशनच्या खेळाडूंनी उल्लेखनीय कामगिरी केली. या स्पर्धेमध्ये वैयक्तिक गटामध्ये अकरा वर्ष मुलीच्या गटात आद्य महेश बाहितीने राज्य अजिंक्यपद प्राप्त केले. तसेच तेरा वर्ष मुलींच्या गटात उपविजेतेपद प्राप्त केले. तिला दुहेरी मुकुटाची हुलकावणी मिळाली. याच गटामध्ये शरयू टेकाडे या खेळाडूने उप उपांत्य फेरी खेळत आपल्या खेळाचे उत्कृष्ट प्रदर्शन करत विजयाच्या नजदीक असताना विजयाने हुलकावणी दिली. तसेच पंधरा वर्ष मुलांच्या गटामध्ये शिवनंदन मनोहर पुरी या खेळाडूने उप उपांत्यपूर्व फेरी खेळत आपल्या कौशल्याचे कसब दाखवले. याचबरोबर सांघिक गटामध्ये परभणीच्या खेळाडूंनी ऐतिहासिक कामगिरी करत महिला गटामध्ये कांस्यपदक प्राप्त केले. या संघामध्ये साक्षी देवीदास देवकते, राशी सागर वट वट्टमवार, भक्ती अण्णासाहेब मुक्तावार, ओसी महेश बाहिती, आद्य महेश बाहिती या खेळाडूंचा समावेश होता. तसेच सतरा वर्ष सांघिक गटामध्ये परभणीच्या खेळाडूंनी कांस्य पदक पटकावले. या संघात शिवनंदन मनोहर पुरी, अक्षत आशिष कवठेकर, गौरांग आनंद वैजवाडे आणि गौरव गजानन पत्तेवार यांचा समावेश होता. या स्पर्धेसाठी प्रशिक्षक म्हणून चेतन मुक्तावार आणि विक्रम हप्तेकर यांची नियुक्ती करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये परभणी संघाने वैयक्तिक आणि सांघिक प्रकार यांच्यामध्ये मिळून एकूण चार पदके पटकावली. या यशाबद्दल जिल्हा क्रीडाधिकारी कविता नावंदे, राज्य क्रीडा मार्गदर्शक संजय मुंडे, नानकसिंग बस्सी, सुयश नाटकर, जिल्हा संघटनेचे अध्यक्ष शमशेर वरपुडकर, कार्याध्यक्ष डॉक्टर माधव शेजूळ, जिल्हा उपाध्यक्ष संतोष सावंत, परभणी क्लबचे सचिव विवेक नावंदर, जिल्हा सचिव गणेश माडवे सर, डी पी सावंत, वरिष्ठ खेळाडू, पालक यांनी अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. मुस्लिम विकास परिषद वाहतूक संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी शेख सरफराज. मुस्लिम विकास परिषद महाराष्ट्र राज्याच्या वतीने शेख सरफराज यांची परभणी जिल्हा वाहतूक संघटनेच्या परभणी जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुस्लिम विकास परिषदेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अब्दुल सत्तार इनामदार, मराठवाडा अध्यक्ष खदीरलाला हाशमी, जिल्हा उपाध्यक्ष लालाभाई, जिंतूर तालुका अध्यक्ष शेख शफीक, तब्बो पटेल, रेंगे पाटील, दिलीप बनकर, मोहम्मद युनुस बोगानी, मजहर हाशमी यांच्यासह आदींची उपस्थिती होती. भांगडिया जयंतीनिमित्त चित्रकला स्पर्धेस प्रतिसाद. श्रीरामजी भांगडिया यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक सात डिसेंबर शनिवार रोजी नूतन विद्यालयात आयोजित चित्रकला स्पर्धेत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. स्पर्धेत सहाशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. भांगडिया स्मृती दिनानिमित्त नूतन शिक्षण संस्थेतील चित्रकला विभागाच्या वतीने सतरा वर्षापासून चित्रकला व रंगभरण स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. यावर्षी इयत्ता पहिली ते चौथी, पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी या तीन गटातील स्पर्धेसाठी सेलू शहरातील सहाशेच्या वर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून प्रतिसाद दिला. इयत्ता पहिली ते चौथी गटासाठी प्राण्यांची ओळख होण्याच्या निमित्ताने त्यांना प्राण्यांची रेखाटलेले चित्र देण्यात आले. पाचवी ते सहावी गटासाठी पतंग उडविणारे विद्यार्थी रेखाटलेले चित्र देण्यात आले. इयत्ता आठवी ते दहावी गटासाठी चित्रकला स्पर्धेतील विषय मी माझी सुंदर शाळा, माझा आवडता खेळ, भारतीय सैनिक एक प्रसंग या विषयावर विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनेने चित्र साकारली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष doctor S M Loya, doctor Vinayak Kothekar, Jayprakash Bihani, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, नंदकिशोर बाहेती, उत्तम राठोड, मुख्याध्यापक संतोष पाटील, मुख्याध्यापिका निशा पाटील, प्राचार्य नरेंद्र पाटील, उपमुख्याध्यापक परसराम कपाटे, उपमुख्याध्यापक के के देशपांडे, पर्यवेक्षक रोहिदास मोगल यांनी स्पर्धेस भेट देऊन विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुरेश हिवाडे सर यांनी केले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी स्पर्धा संयोजक आर डी कटारे, फुलसिंग गवित, बाबासाहेब हेलसकर, डॉक्टर सुरेश हिवाडे, भगवान देवकते, सुनील तोडकर, अश्विनी पटाईत, आदित्य आंबेकर, प्रतिज्ञा चव्हाण, संध्या फुलपगार, बाबासाहेब गोरे, बाळू बुधवंत, नरेंद्र पाटील, प्रणिता सोलापुरे, कीर्ती राऊत, पांडुरंग पाटणकर, विजेंद्र धापसे, केशव डहाळे, अरुण रामपूरकर, गोरखनाथ घायाळ, रामेश्वर पवार यांनी पुढाकार घेतला. महापरिनिर्वाण दिनी बाल निरीक्षण गृहातील मुलांना खाऊचे वाटप. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सहा डिसेंबर शुक्रवार रोजी बाल निरीक्षण गृहातील मुलांना इरातर्फे खाऊचे वाटप करण्यात आले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनी परभणी शहरातील वृंदावन कॉलनीमधील लक्ष्मी प्रतिष्ठान संचलित बाल निरीक्षण गृहामध्ये इंडियन रिपोर्टर्स असोसिएशन इंटरनॅशनलतर्फे मुलांना खाऊचे वाटप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, धर्मभूमीचे संपादक, ज्येष्ठ पत्रकार मदन बापू कोल्हे व इरा मीडियाचे चीफ विशेष कार्यकारी अधिकारी वैभव ज्वालाचे संपादक देवानंद शंकर वाकडे यांच्या हस्ते करण्यात आले. सुरुवातीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहाराने आदरांजली वाहून अभिवादन करण्यात आले. यावेळी बालनिरीक्षण गृहाचे काळजीवाहक सुरेश वाघमारे, देवीदास मेहत्रे, वैभव ज्वालाचे प्रतिनिधी सारीपुत्र वाकडे हे उपस्थित होते. या प्रसंगी देवानंद वाकडे यांनी उपस्थितांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारे भाषण देऊन जीवनामध्ये विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांचे आचार विचार आचरणात आणून जीवन समृद्ध करण्यासाठी मार्गदर्शन केले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.